15 नोव्हेंबरपासून सोयाबीन खरेदीला मुहूर्त. नाफेडमार्फत 22 जिल्ह्यात तर NCCF मार्फत 6 जिल्ह्या. रब्बी बियाणासाठी 7,845 कोटी तर सर्वाधिक मराठवाड्याला मिळणार. पोकरा टप्पा 2च्या कामाला कर्मचाऱ्यांचा नकार, सहाय्यक कृषी अधिकारी संघटनेची भूमिका. काम कर्जमुक्ती मिळेपर्यंत सरकारला दाराबाहेर उभे करा, उद्धव ठाकरे यांची सरकारवर टीका. कर्जमाफी मिळालीच पाहिजे. विदर्भाकडे सरकलेली कर्जमाफीचा मुद्दा उद्धव ठाकरेंकडून पुन्हा मराठवाड्यामध्ये, फलकबाजांची कुरघोडी. अतिवृष्टीची पाहणीसाठी करण्यात आलेले केंद्रीय पथकाची अतिवृष्टी करण्यासाठी नांदेडकडे फिरवली. अतिवृष्टी करून जात असताना बीड जिल्हाधिकाऱ्यांच्या वाहनांचा ताफा अडवला. केंद्रीय शेतकरी संकटात असताना मुख्यमंत्री बिहारमध्ये निवडणुकीसाठी गेले, उद्धव ठाकरे यांची बीडमध्ये. विमा भरला 4,000, भरपाई मिळाली 79 रुपये. शेतकरी ही दगाबाज सरकारकडून थट्टा. पीक विमा योजनेतून भरपाईपोटी सरसकट 17,500 रुपये मिळतील का याची खात्री नाही. कशी?